हॉटेलमध्ये बसलेला एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला म्हणाला, येथे काम करणारा मुलगा इतका मूर्ख आहे की जेव्हा मी पाचशे आणि पन्नास रुपयेवाली नोट त्याच्या समोर ठेवतो तेव्हा तो पन्नास रुपयाची नोट उचलतो. त्याने लगेच त्या मुलाला हाक मारली आणि या दोन नोटा त्याच्या समोर ठेवल्या आणि त्या मुलाला विचारले, यातली जादा किमतीची नोट कोणती आहे? त्या मुलाने पन्नास रुपयाची नोट उचलली. त्यावर ते दोघे मोठ्याने हसायला लागले. तिथेच दुसऱ्या टेबलवर बसलेला एक माणूस हे सर्व पाहत होता. त्या दोन व्यक्ती तिथून गेल्यावर तो त्या मुलाला म्हणाला, तू गाढव आहेस का? तू इतका मोठा असूनही तुला पाचशे आणि पन्नास रुपये मधला फरक कळत नाही. मुलगा हसला आणि म्हणाला की हा व्यक्ती नेहमीच त्याच्या कोणत्या ना कोणत्या मित्राला माझा मूर्खपणा दाखवायला इथे घेऊन येतो आणि मी पन्नास रुपयाची नोट उचलतो. या प्रकारे तो खुश होऊन जातो. ज्या दिवशी मी पाचशे रुपयाची नोट उचलेन तेव्हा हा सर्व खेळ संपून जाईल आणि मी आतापर्यंत पन्नास रुपयांचे पाच हजार रुपये केले आहेत. आपले जीवन पण या खेळासारखेच आहे. प्रत्येक ठिकाणी हुशारीची गरज नसते. जिथे हुशारी दाखवून आपलेच नुकसान होईल तिथे मूर्ख बनण्याचे योग्य आहे.